आवाज महाराष्ट्राचा आमचे नाना सौदागर नाना, नाना आपलं मनपूर्वक स्वागत. लग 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 या की नाना, थोडं लग लग होऊ द्या. नाना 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 या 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 सौदागर नाना.
गोपाळपूर ग्रामपंचायत नवीन ग्राम सचिवालयाच्या इमारतीचं भूमिपूजन या ठिकाणी होतंय. काही गर्दी आहे, काही वाजतंय, काही नाचतंय, लग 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 लग. भव्य असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गोपाळपूर ग्रामपंचायत नवीन ग्राम सचिवालयाचं इमारतीचं भूमिपूजन या ठिकाणी होतंय. भूमिपूजन सोहळा सर्व मान्यवरांच्या उपस्थित. आप्पा सरांनी सांगितलं, डोंगरे सरांनी, सर्वांची ग्रामपंचायत अशी असलेली ही गोपाळपूर ग्रामपंचायत आहे. आणि गोपाळपूरमध्ये गंगाधरचं मैदान ज्याला प्रमाणे या ठिकाणी केलेलं असतो. वेळेचे खेळ आपण माझा कार्यक्रम असतो. गोपाळपूरकरांचं फार प्रेम आहे, त्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. आणि या नवीन ग्राम सचिवालयाच्या इमारतीचं उद्घाटन भव्य असं होतंय. वाद्य झाल्यामध्ये आता सांगितलं डोंगरे सरांना की काय हलगी वाजली पाहिजे, ढोल वाजवू नका, सर्व वाजवा. तुम्ही सुद्धा स्वतः धन्यवाद. या ठिकाणी भव्य दिव्य असा हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. मोठा जिल्हा काही अडचण नाही म्हणून परत उद्योजक म्हणून त्यांची ओळख आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी हा भव्य असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा गोपाळपूर ग्रामपंचायतीच्या वतीनं हार्दिक स्वागत. धन्यवाद. रोहित सरांना विनंती करतो, धन्यवाद. सूत्रसंचालन झालं की तुम्हाला.
धन्यवाद नाना. महाराष्ट्रात वेगवेगळे आवाज आहेत. आमच्या नानांचा आवाज हा वेगळा, राजाभाऊ हरिणांचा आवाज वेगळा. राजाभाऊने ज्यावेळी आम्ही लहान होतो त्यावेळी त्यांचा आवाज ऐकला टांग्या बसला. राजाभाऊ हरिणांचा आवाज वेगळा, आमच्या सौदागर नाना झुमरेंचा आवाज वेगळा. धन्यवाद. सर्व मान्यवरांचं भूमिपूजन करून स्टेजवरती आगमन होणार आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या मुंडेवाडीचे आमचे चेअरमन आबासाहेब मोरे, आबा आपलं मनपूर्वक स्वागत. मुंडेवाडी असेल, गोपाळपूर असेल, अनवले असेल, रांजणी असेल, हिंगलाजपूर, कासेगाव या परिसरातील सर्व नेते मंडळी सुद्धा उपस्थित आहेत. सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे निकटवर्तीय म्हणून राजाभाऊ खरे यांच्याकडे पाहिले जातात. गेल्या अनेक दिवसापासून मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक गावामध्ये विविध विकास कामं, अनेक गावाला स्थानिक शाळा गोष्टीला वैयक्तिक पातळीवरती निधी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
नारळ पडताय, दगड पडताय, काय कळत नाही. जरा मागे तर का लेडीज द्या मला, जरा मागे तर.
आज मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय म्हणून भाऊ काम करत असतात.
हो, इकडे या गे. इकडे या म्हणलं तर इकडे या गे.
मग शिवसेना असेल, बीजेपी असेल,
ए,
राष्ट्रवादी काँग्रेस असेल, सर्व पक्षांचं सरकार महाराष्ट्रामध्ये आज काम करत आहे.
इकडे या म्हणलं तर का नाही? तुम्ही आहे का?
ग्राम सचिवालयाचं भूमिपूजन आणि गावामध्ये ग्रामपंचायतीच्या वतीने केलेल्या विविध कामांचा लोकार्पण असा दुग्ध शर्करा योग आज आपल्या गावामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. कारण ग्रामपंचायतीनं जी जी वचनं ग्रामस्थांना दिली होती, मग त्यामध्ये एक कोटी पंचवीस लाखाचं जलजीवन योजनेअंतर्गत पिण्याच्या पाण्याच्या टाकी आणि पाईपलाईन असेल, दलित वस्ती सुधार योजनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर ते माता रमाई नगर मध्ये कॉन्क्रीटचं रस्त्याचं काम असेल, जिल्हा परिषद शाळा ई लर्निंगचं काम असेल, तुकाराम पाटील यांचं घर ते औदुंबर पोरे यांचं घर खडीकरण मुरमीकरणाचा रस्ता असेल, जनसुविधा योजनेतून मारुती मंदिर ते जिल्हा परिषद शाळापर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता असेल, मारुती चव्हाणांचं घर ते कासरकरांचं घर असेल, तिथं कॉन्क्रीटचा रस्ता, त्यामध्ये भारत नाना भोसले यांच्या फंडातून झालेलं ते काम आहे. गोपाळपूरमध्ये सात हायमास्ट बसवण्याचं काम असेल आणि विविध, कारण नानाच्या माध्यमातून हे गाव मोठ्या मालकांपासून भारत नानांच्या पर्यंत, भारत नानांच्या समाधान दादा आवताडे यांच्यापर्यंत अनेक आमदारांनी निधी दिलेलं हे गाव आहे. विविध कामांचं लोकार्पण, विविध कामांचं भूमिपूजन आणि ग्राम सचिवालयाची देखणी इमारत या जागेला उभा राहणार आहे आणि गावाच्या सौंदर्यामध्ये भर घालणार आहे. रोंगे सरांचं आगमन, रोंगे सर आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. सोनी कॉलेज ऑफ गोपाळपूरचे प्राचार्य आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे प्रतिनिधी रोंगे सर, मंगळवेढा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय स्वागत. आता त्यांचं आगमन झालेलं आहे. हो हो कल्याण दादा, मान्यवरांना विनंती करणार आहे की आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचंय. आता ज्यांचं आगमन झालं ते मंगळवेढा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आमदार बंधू सोमनाथजी आवताडे साहेब यांचेही आगमन होत आहे. त्याचबरोबर सन्माननीय B P Ronge sir, Seri college of गोपाळपूरचे प्राचार्य आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चॅन्सलर प्रतिनिधी त्यांचेही आगमन झालेलं आहे. आम्ही सर्वांनाच विनंती करणार आहे की आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे. दिनकर भाऊ, रापा कडेकर, श्रीमती सुदाम देवा संचालक देवा, आपणास विनंती आहे की आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे.
ए, चला बाकी तिकडे. मागे सारखं यांना. ए, सारखं मागे. मागे सारखं थोडं थोडं मागे सारखं दिसत नाही ती पलीकडे.
सर्व मान्यवरांचं विचारपीठावरती आगमन होत आहे. या कार्यक्रमासाठी इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सर्व पत्रकार, प्रेस मीडियाचे आमचे सर्व पत्रकार, समाजातील चौथा दीपस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे आमचे पत्रकार बंधू सर्जेराव कुलकर्णी साहेब, दैनिक लोकमत, एकमत, पुण्याराती, सकाळ, संचार आणि विविध इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बंधू, सर्वांचंच मनपूर्वक स्वागत. हो, मी दादांना विनंती करेन, भगीरथ दादा आपण स्टेजवरती चला, प्रणव दादा चला स्टेजवरती, सोमनाथ दादा अवताडे साहेब चला स्टेजवरती. सर्व मान्यवरांना विनंती, आपण.
स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व मान्यवर, आज खर तर आपल्या गावाकडं तालुका दिलीप भाऊ एका वेगळ्या आशेनं पाहतोय. आपला गोपाळपूर गाव पंढरपूर शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावरचं गाव. गावामध्ये हो हलगीवाले दादा केदार साहेब, मी सांगितले तुम्हाला थांबा म्हणून. पंधरा सदस्य ग्रामपंचायत आणि गेले दोन तीन टर्म झालं एका विचारानं सर्वपक्षीय लोक या गावामध्ये काम करतात आणि त्यांना सर्वांची एकत्रामध्ये काम करून सर्वांना एकत्रामध्ये घेऊन जायचं काम. मग आदरणीय या गावचे कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाने संचालक दिलीप भाऊ असतील, आमचे मित्र मस्के सर असतील, तत्सम त्यांचे सर्व सहकारी बंधू एकमेका साह्य करू अवघी करू सुपंथ या पद्धतीने सर्वजण एकत्र येतात आणि गावाचा कायापालट करण्याची ज्यांनी जबाबदारी स्वीकारली अशी सर्व ग्रामपंचायतचे सदस्य. वामन तात्या स्टेजवरती चला. वामन तात्या, तात्या पंढरपूर शहराचे माजी नगराध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय तात्या, तात्या स्टेजवरती चला की तात्या स्टेजवरती. मी तात्याने विनंती केलेली आहे, सर्वांना विनंती आहे की आपण बसून घ्यायचं आहे. आपल्याला सर्वांना विनंती, आपल्यासाठी खास खुर्चीची व्यवस्था केलेली आहे, आपण कृपया स्थानापन्न व्हायचं आहे. हा, यानंतर मान्यवरांचं स्वागत आपल्या गावचे सरपंच माननीय श्री विलास काका मस्के काकाने स्वागतपर मनोगत व्यक्त करायचं. माननीय काका विलास काका मस्के, सरपंच, ग्रामपंचायत गोपाळपूर. आपल्या गावचे लाडके सरपंच माननीय विलास काका मस्के काकांनी विनंती आहे की आपण आपल्या शब्द सुमनांनी मान्यवरांचं स्वागत करायचं आहे.
आज आपल्या गोपाळपूरमध्ये आपले ग्राम सचिवालयाचे भूमिपूजन व विविध विकास कामांच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपले शिवसेनेचे युवा नेते माननीय राजभाऊ खरे साहेब, तसेच प्रणव मालक परिचारक माननीय चेअरमन कल्याणरावजी काळे साहेब, तसेच माजी चेअरमन भगीरथदादा बालके साहेब, जिल्हा परिषदचे सदस्य वसंतनाना देशमुख, माजी चेअरमन दिनकरभाऊ मोरे साहेब, मार्केट कमिटीचे चेअरमन हरिदादा गायकवाड, व्हाईस चेअरमन माननीय त्यानंतर वामनतात्या बनपट्टे, माजी नगराध्यक्ष माननीय बी पी रोंगे सर, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले रापा कटेकर साहेब, यानंतर आमदार माननीय आमदार बंधू सोमनाथजी आवताडे साहेब, तसेच रोंगे घेतले रोंगे साहेब, तसेच सर्वच मान्यवर या ठिकाणी मला जास्त बोलण्यात येत नाही, त्यामुळे स्टेजवरील सर्वच मान्यवर तसेच गावातील सर्व महिला पुरुष आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सोसायटीचे चेअरमन तसेच सर्व संचालक मंडळ, आमच्या ग्रामपंचायतचे उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील सर्व ज्येष्ठ व सर्व बंधू भगिनीपासून सुरुवातीचा माझा एक वर्ष सव्वा वर्षाचा कार्यकाळ हा कोरोनामुळे काही काम करता आलं नाही. त्यानंतर थोडीशी कामाची गती आपल्याला मिळाली. माझ्या प्रयत्नातून जेवढं होईल त्याप्रमाणे मी काम करण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी काही कामं बरीचशी अजून पेंडिंग आहेत, काही चालू आहेत, काय झालेले आहेत, आता मंजूर बी कामे बरीचशी आहेत. या ठिकाणी आपल्याला माननीय खरे साहेबांच्या माध्यमातून ग्राम सचिवालय एक कोटी रुपये आणि रस्त्यासाठी मंगळवेढा रोड ते शिवेरी कॉलेजपर्यंत दीड कोटी रुपये आणि गावातील इतर जवळजवळ एक पाण्याचे गटरीचे जे जलजीवनमधून एक कोटी पस्तीस लाखाचं काम पूर्णत्वास गेलेलं आहे. तसेच नमामी चंद्रभागेमधून आपल्याला एक्क्याऐंशी लाख रुपये गटरीसाठी मंजूर झालेले आहेत. तसेच रस्त्याचे इतर बरेचसे काम आहेत, गटारीचे आहेत, जे राहिलेले पूर्ण आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य मिळून पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहे. या ठिकाणी सर्वजण आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्या सर्वांचे मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरपंच साहेब. काका, आपण सर्वांच्या स्वागतानं कार्यक्रमाचा प्रारंभ केलेला आहे. धन्यवाद काका. यानंतर आजच्या कार्यक्रमाची अध्यक्ष निवडीची सूचना माननीय राजू लेंगरे यांनी मांडावी अशी त्यांना विनंती करणार. राजाभाऊ लेंगरे.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षाची सूचना सन्माननीय भगीरथदादा बालके, माजी चेअरमन विठ्ठल सहकारी साखर कारखाना व सोमनाथदादा अवताडे यांनी अध्यक्षाची सूचना अध्यक्षस्थान सुचव स्वीकारावे अशी मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती करतो.
यानंतर अनुमोदन देतील पत्रकार प्रशांत जाधव साहेब.
आमचे मित्र आत्ताच राजू लेंगरे यांनी या ठिकाणी जी अध्यक्ष सूचना मांडली त्या सूचनेस माझं व ग्रामस्थाचं पूर्ण अनुमोदन आहे.
धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाचा प्रस्तावित करण्यासाठी सन्माननीय या ग्रामपंचायतीचे आधारस्तंभ मार्गदर्शक माननीय सुभाष मस्के सर यांनी कार्यक्रमाचा प्रस्तावित करावं असे मी सुभाष मस्के सरांना विनंती करेन. माननीय श्री सुभाषजी मस्के सर, वक्ते आणि ग्रामपंचायतचे मार्गदर्शक.
नमस्कार. सर्वप्रथम मी ज्यांच्या विचाराने हा संपूर्ण महाराष्ट्र घडला ते अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांना नमन करतो. आज ग्रामपंचायत गोपाळपूर गोपाळपूरच्या वतीनं विविध विकास कामाचं उद्घाटन व नवीन ग्राम सचिवालयाचं भूमिपूजन या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक साहेबांचे अचानक त्यांना फडणवीस साहेबांचा दौरा असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. त्यांचे प्रतिनिधीमधून उपस्थित असलेले युवा नेते सन्माननीय प्रणव मालक परिचारक साहेब, माझ्या कॉलेज जीवन जीवनापासूनचे मित्र आणि ज्यांच्या अथक परिश्रमातून आज या ठिकाणी ग्राम सचिवालयासारखं एक मोठी इमारत या ठिकाणी या गोपाळपूरच्या गावामध्ये होते, ते आमचे मित्र शिवसेनेचे नेते सन्माननीय राजाभाऊ खरे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष विठ्ठलचे माजी संचालक आदरणीय भगीरथ दादा भालके साहेब, सोमनाथजी अवताडे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले पांडुरंगचे माजी चेअरमन आदरणीय दिनकर.